Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. भारतीय सिनेमातील दोन ताकदीच्या अभिनेत्री आलिया भट्ट आणि कियारा आडवाणी दोन हजार पंचवीस मध्ये अल्फा आणि वॉर टू च्या माध्यमातून स्पाय युनिव्हर्सला नवा आयाम देण्यासाठी सज्ज झाले. दोघींनीही आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात विशेष जागा निर्माण केली असून आता त्या या जगात सशक्त महिला भूमिकांना नवी परिभाषा देणार आहे. अल्फा या चित्रपटात आलिया भट्टची भूमिका हे या युनिव्हर्ससाठी एक रोमांचक पाऊल ठरणार आहे. तिच्या उत्कृष्ट अभिनय कौशल्यामुळे ती जासूसी आणि ॲक्शनच्या नव्या जॉनरमध्ये स्वतःला पुन्हा सिद्ध करणार आहे. आलियाने नेहमीच आपल्या पात्रांमध्ये ताकद दाखवली आहे, ज्यामुळे तिच्या अल्फामधील भूमिकेबाबत प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. कियारा अडवाणीचं या युनिव्हर्समध्ये येणं ही सध्याच्या काळातील सर्वात मोठी कास्टिंग अनाउन्समेंट आहे. कियारा या स्पाय ॲक्शन थ्रिलरमध्ये जबरदस्त स्टंट सीनमध्ये दिसणार आहे. याबाबत चाहत्यांमध्ये आधीपासूनच चर्चा होतीये की कियाराची एनर्जी आणि अभिनयाची शैली वॉर टू मधील तिच्या भूमिकेत प्रेक्षकांचं दिलखुलास मनोरंजन करणार आहे. आलिया भट्ट आणि कियारा आडवाणी यांच्यासारख्या दोन दमदार अभिनेत्रींच्या येण्याने स्पाय युनिव्हर्सचं आकर्षण आणखीनच वाढलंय, यात काहीही शंका नाहीये. त्यांच्या अभिनयातून या युनिव्हर्समध्ये नव्या गोष्टी अनुभवायला मिळतील आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष बॉलिवूडसाठी स्पाय थ्रिलरसाठी नक्कीच ऐतिहासिक ठरणार आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.